नमस्कार पशुपालक मित्रांनो, आपल्या या गोपाल तंत्रज्ञानाच्या युट्यूब चॅनलमध्ये मी आशुतोष आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर आजचा जो आपला विषय आहे तो खरंच खूप महत्त्वाचा विषय आहे. या विषयामध्ये आज जनावर आपलं पहिलारू जनावर असेल तर ते माजाला प्रॉब्लेम करतं किंवा दुसरं म्हणजे गर्भधारणेसाठी अडचण करतंय. तसेच आपले जर दुसऱ्या तिसऱ्या वेताची गाई असेल किंवा म्हैस असेल, जनावर असेल तर कधी कधी ते सुद्धा जनावर माजाला आपल्याला दमवतं खूप. मग शेतकरी विचारतात की सर, या माजाच्या अडचणीवरती काय करायचं आम्ही, या माजावरती एक सोल्युशन सांगा आम्हाला असं जे की कायमसाठी काम करेल. तर त्यावरती आजचा हा आपला व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि महत्वाचं, तुमच्या कोणत्याही अडचणी ज्या असतील त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आम्ही आवडीने आणि वेळ काढून तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊ. शेतकरी मित्रांनो, आपला पहिला प्रश्न आहे की जी पहिलारू आपली कालवड असते ती माज करत नाही, तर माज करत नाही त्याच्या माग आपण कारण समजून घेऊया. थोडासा व्यवस्थित समजून घेतलं तर आपल्याला यातलं सगळं समजून येईल, अशा पद्धतीने सांगतो मी तुम्हाला. तर पहिलं तर समजून घ्यायचंय आपल्याला की जनावराचा आपल्या वय किती आहे. वयाचा फॅक्टर पेक्षा जास्त महत्वाचा फॅक्टर कोणता आहे तर वजन किती आहे जनावराचं. पहिला रो वेताच्या जनावरांमध्ये 250 किलोच्या वरती जर वजन तुमच्या जनावराचं असेल तर तुमचं माज करून जनावर भरण्यायोग्य आहे असं म्हटलं जातं. जर या सगळ्या दोन्ही कंडिशन पूर्ण असतील तर त्याच्यानंतरही आपलं जनावर काय करतं, कधी कधी पहिला रो असेल तर ते खूप सायलंट हिट करतं. सायलंट हिट म्हणजे कळत नाही आपल्याला की त्यानं हिट केलेली आहे ती, किंवा कधी कधी त्याची हिट जास्त काळासाठी राहते, कधी कधी ते करतच नाही हिट. मग याच्यावरती उपाय काय करता येईल हे पण आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तसेच आपलं जनावर जे जुनं जनावर आहे त्याने अडचण केल्यानंतर काय करावं हे पण समजून घेऊया. परंतु याच्या सर्वांच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट आहे की ज्या वेळेस आपण जनावर माज करण्याची परिस्थिती असते त्याच्या अगोदर आपण एक गोष्ट आवर्जून महत्वाची करून घेणं गरजेचं आहे, ती म्हणजे जंत निर्मूलन. जनावरांच्या पोटातील जंताचं प्रमाण जे आहे किंवा जे जंत आहे ते पूर्णतः नष्ट करणं ही आपली पहिली जबाबदारी आहे. जर तुम्ही जंत निर्मूलन केलं नसेल तरी सुद्धा जनावरांच्या माज करण्यावरती त्याचा परिणाम 1001% होतो शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये जर आपल्या जनावरांची किंवा आपल्या बछडीची पाडीची जर पिशवी छोटी असेल तर त्याच्यासाठी मिनरल मिक्सचर चारून घ्या. परंतु जर तुम्ही मिनरल मिक्सचर आणि सगळं काय करून थकला असाल आणि त्याच्यानंतरही जनावर तुमचं जर वाफ करत नसेल किंवा गाभण राहण्यासाठी दमवत असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला एक मी पद्धत सांगतो, त्या पद्धतीनुसार तुम्हाला करायचं आहे. ही पद्धत करण्या अगोदर तुम्हाला तुमचा जो डॉक्टर आहे जवळचे वेटरनरी डॉक्टर, त्यांची मदत घ्यायची आहे. तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा काय करायचं आहे तर त्या जनावराची ओव्हेरियन मसाज करून घ्यायची आहे. जे डॉक्टर तुमच्या जनावराची ओव्हेरियन मसाज जर केली तर त्यानंतर 70% जनावरांमध्ये वाफ करण्याचं किंवा दिसेल अशी स्ट्रॉंग वाफ करण्याचं प्रमाण जास्त असते. जर त्यातूनही होत नसेल तर ओव्हेरियन मसाज केल्यानंतर डॉक्टरांनी लगेचच एक इंजेक्शन लावावं लागतं सोडियम ऍसिड फॉस्फेटचं. ते 15 ते 20 मिलीचं एक इंजेक्शन जनावराला लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ते इंजेक्शन पण जनावराला फॉस्फेटचं वगैरे जे कमी आहे ती भरून काढतंय. आणि त्याच्यानंतर दुसरं करायचं आहे ते म्हणजे सोडियम ऍसिड फॉस्फेटची एक पावडर येते, ती जनावराला चारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तिसरं काम काय करायचं आहे तर एक चिलेटेड मिनरलचं एक इंजेक्शन येतं, ते चिलेटेड मिनरलचं इंजेक्शन जनावराला वापरायचं आहे. जर तुम्ही चिलेटेड मिनरलचं इंजेक्शन वापरणार असाल तर त्याचं साधारणतः प्रमाण हे 100 किलो जनावरांच्या वजनाला 1 ml injection वापरायचं आहे. त्याच्यानंतर जर जनावर मग तुमचं 300 किलोचं असेल, 400 किलोचं असेल तर त्याच्या प्रमाणात 3 मिली 4 मिली असं इंजेक्शन वापरायचं आहे. ते इंजेक्शन देताना हे इंट्रामस्क्युलर द्यायचं आहे. आणि पहिलं जे इंजेक्शन मी तुम्हाला सांगितलं सोडियम ऍसिड फॉस्फेटचं, ते तुम्ही इंट्राव्हेनस देऊ शकता. ते इंट्राव्हेनस दिलं तर जास्तीत जास्त तुम्हाला फायदा करेल. तुम्ही इंट्रामस्क्युलर सुद्धा ते देऊ शकताय. त्याच्यानंतर चौथं काम तुम्हाला जे करायचं आहे ते चौथं काम म्हणजे त्या चौथ्या कामामध्ये काय येतंय तर जनावराचं एक हार्मोन किट येतंय, त्याला साधारणतः ओव्युलांटा किट म्हणतात, मॅनकाइंड कंपनीचं येतंय. तर ते ओव्युलांटा किट घेऊन यायचं आहे. त्याच्यामध्ये 3 गोळ्या असतात, बाजूच्या 2 गोळ्या असतात त्या निळ्या असतात आणि मधली एक हार्मोनची गोळी असते ती पांढरी गोळी असते. मी कायम सांगतोय म्हणजे शेतकऱ्यांना की त्या ज्या बाजूच्या 2 निळ्या गोळ्या आहेत त्या जनावराला चारून घ्या आणि त्याच्यानंतर साधारणतः एक 20 मिनिटाच्या वेळानंतर ती हार्मोनची गोळी आहे ती जनावराला चारा, जास्तीत जास्त इफेक्ट करते. या पद्धतीने जर तुम्ही केलं पशुपालक मित्रांनो तर आपलं जनावर 100% 10 दिवसांमध्ये वाफ करेल याची गॅरंटी आहे. म्हणजे वाफ करतच जनावर, परंतु त्यातूनही जर एखाद्या जनावराने वाफ नाही केली तर काय करायचं आहे तर हे जे हार्मोन किट आपण वापरलंय ओव्हुलांटा किट, तेच पुन्हा 10 दिवसानंतर एकदा रिपीट करायचं आहे. त्याच्यामध्ये जनावर तुमचं मांस दाखवेल आणि जनावराला तुम्ही भरू शकताय, गर्भधारणा करू शकताय. या पद्धतीने जर गेलात तुम्ही काय काय करायचं पुन्हा एकदा सांगतो. पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, सोडियम ऍसिड फॉस्फेटचं इंजेक्शन लावायचं आहे, साधारणतः 15 ते 20 मिलीचं असतंय.
ते इंट्राव्हिनस लावा. त्याच्यानंतर दुसरं काम तुम्हाला करायचं आहे सोडियम ऍसिड फॉस्फेटची जी पावडर आहे ती जनावराला चारायची आहे. त्याच्यानंतर तिसरं काम तुम्हाला करायचं आहे की जनावराला हार्मोन किट द्यायचं आहे. हार्मोन किटमध्ये ओव्हलंटा किट आहे आणि त्याच्यामध्ये शेवटची आणि चौथी जी आहे स्टेप त्याच्यामध्ये चिलेटेड मिनरलचं इंजेक्शन द्यायचं आहे. या टप्प्यातून जर तुम्ही शेतकरी मित्रांनो जात असाल तर 100% तुमचे जनावर माज दाखवेल. पहिला जनावर असेल तरीही माज दाखवेल. आणि जर त्याच्या पुढची महत्वाची गोष्ट म्हणजे जनावर जर दुसऱ्या वेतातलं किंवा तिसऱ्या वेतातलं असेल आणि अशा पद्धतीचं काय असेल तर त्याला चेक करून घ्या की त्याच्यामध्ये इन्फेक्शन नाहीये ना पिशवीमध्ये, किंवा त्याच्यामध्ये काही अडचणी नाही आहेत ना दुसऱ्या, किंवा पिशवी क्लीन करावी लागत नाहीये ना, तर या पण गोष्टी बघा. गर्भधारणेसाठी या गोष्टी सुद्धा खूप महत्वाच्या आहेत. अशा पद्धतीनं पशुपालक मित्रांनो आपण जर विचारपूर्वक आणि व्यवस्थित काटेकोर नियोजनाने जर गर्भधारणेसंदर्भात कडेकोट पालन केलं जर तुम्ही, तर या गोष्टी तुम्हाला जाणवणार नाहीत. आणि जनावरांचं वेळोवेळी जर तुम्ही जंत निर्मूलन करत आला तर अशा जनावरांच्या बऱ्याच गोष्टी अडचणीच्या ज्या आहेत, जंत निर्मूलन हा पशुपालनातला सगळ्यात महत्वाचा घटक आहे आणि तो वेळोवेळी करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर मग राहिलेले जर काही अडचणी येत असतील तर पशुपालक मित्रांनो आपण वेगवेगळ्या औषध आणि औषधाच्या उपचारातून या साध्य करू शकतो.
पशुपालक मित्रांनो, असेच पशुपालनविषयीची नवनवीन माहिती पाहण्यासाठी तसेच पशुपालनातील आधुनिक तंत्रज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलशी जोडून राहा. धन्यवाद.